तर आज आपल्या आधी आपल्या रानाचे जे मेन मालक आहेत, ज्यांच्या जीवावर आपला माळव्याचा धंदा चालू आहे, ते म्हणजे आपले वडील. पहिला आले होते भेंडी तोडण्यासाठी, त्यांना चहा घेऊन आलो. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नेहमीप्रमाणे आपल्या दिवसाची सुरुवात प्रसन्न आणि फ्रेश अशा वातावरणात. आज आहे मंगळवार आणि आज असते दोन बाजार. एक अहिल्यानगरचा असतोय, तो जो दिवसा असतोय तो साधारणतः सकाळी 10च्या आसपास चालू होतो आणि दुपारी 1:30 ते 2 वाजेपर्यंत असतोय. आणि संध्याकाळी कुपवाडचा असतोय, जो संध्याकाळी 4:30च्या आसपास चालू होतो आणि 9 वाजेपर्यंत असतो. चला तर मग चालू करूया काम. भेंडी तोडून घेतली. काल सोमवार होता आणि सोमवारी बाजार अवेलेबल नसल्यामुळे आज जरा थोडा जास्तच निघाला आहे, जो साधारणतः 25 किलोच्या आसपास निघाला. आता आपलं सगळं आवरले, आता आपल्याला जायचं आहे तुरचीला. तुरचीला जाण्याचं कारण म्हणजे आपले जे बंधुमित्र आहेत प्रशांत शिंदे गुलाब यांचे जवळचे मित्र आहेत तुरची गावचे. <clears throat> त्यांनी 11 जणांचा गट तयार करून एक 15 एकर क्षेत्रावर मक्का लागवड केली होती आणि त्या मक्का लागवडीला त्यांना पाणी फाउंडेशनमार्फत एक 25 लाखाच्या आसपास बक्षीस मिळाले. आणि त्यांनी जी औषधाची प्रणाली वापरली होती अंकुश पाटील सरांची, आणि त्या सरांची त्यांनी कार्यशाळेचं नियोजन केलं होतं गावातील शेतकऱ्यांसाठी आणि त्यासाठी आपण जाणार आहे. आणि त्या कार्यशाळेतलं उद्दिष्ट असं आहे की आपण जे वापरतो आहे औषधं NPK ती कशा प्रकारे बनवायची आणि त्यानंतर मायक्रोन्यूट्रन कशा प्रकारे बनवायचं, तुमचं ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड हे सर्व प्रकारची औषधे आपण घरगुती कशा पद्धतीने बनवायची त्याचा फॉर्म्युला ते सांगणार आहेत. त्यासाठी आपण जाणार आहे. आता आपण ते कार्यशाळेचा अनुभव काय येईल तो बघणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्या शेतीसाठी काय उपयोग होईल हे पण आपण बघणार आहे. त्यानंतर ना गाडी काढली, मी, प्रशांत आणि राहुल तिघंजणं निघालो. सरांची कार्यशाळा अटेंड केली. सरांची सांगण्याची पद्धत एक नंबर होती. आपल्या भाषेत सांगायला गेलं तर सर्व प्रकार ते असे एकदम विस्कटून सांगत होते, जे आपल्या बुद्धीला एकदम असं ॲक्युरेट समजत होतं. साधारणतः एक 70 ते 75% जागेवरच बसून प्रत्येक विषय समजला, कारण आपण त्या विषयाशीच निगडीत आहे, त्यामुळं तो विषय आपल्याला समजला. तिथं आपण कधीच एका ठिकाणी 4 ते 5 तास बसलो नाही, पण त्या ठिकाणी बसलो कारण तो विषय आपल्याशी निगडीत होता, आपल्या शेतीशी निगडीत होता, आपला पैसे वाचवणार होता. आणि त्यामुळं मी धन्यवाद देतो आपला मित्र प्रशांत शिंदे आणि त्यांचे जे मित्र आहेत त्यांना, की त्यांच्यामुळं ही कार्यशाळा अटेंड करता आली आम्हाला, मला वैयक्तिक, आणि त्याचा फायदा मला भविष्यात होणार आहे. त्यामुळं धन्यवाद. आता उद्या भेटू.